एकनाथ शिंदेंच्या मास्टर स्ट्रोकने महाविकास आघाडीला धडकी भरली. आगामी निवडणूक महाविकास आघाडीला जड जाणार. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. शिंदे सरकारने राज्यातील गरीब मायमाऊलीला आर्थिक पाठबळ देण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. या योजनेला महिलांकडून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. सर्व पात्र ठरलेल्या महिलांना 14 ऑगस्टपासून प्रत्यक्ष लाभ मिळण्यास सुरुवात झाल्यामुळे महिला वर्गातून समाधानाची भावना व्यक्त होते. राज्यातील माय बहिणींना शिंदे सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाची भेट दिली. परंतु महाविकास आघाडीने या योजनेचा चांगलाच धसका घेतलेला दिसतोय. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासून महाविकास आघाडीने या योजनेवर टीका केली. परंतु आता या योजनेच्या यशाबद्दल ते घाबरले आहेत. कारण लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आणणार कुठून असा सवाल उपस्थित करणाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करून चांगलीच चपराक लगावली आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशाने महाविकास आघाडीला चांगलंच अडचणीत आणले. विरोधी पक्ष दररोज या योजनेला बदनाम करण्यासाठी विधानं करत आहेत. आधी त्यांनी उच्च न्यायालयात जाऊन या योजनेला आव्हान दिलं, परंतु तिथे देखील त्यांचा पराभव झाला आणि निकाल लाडक्या बहिणीच्या बाजूने लागला. महाविकास आघाडी एका बाजूला योजनेवर टीका करतात आणि दुसऱ्या बाजूला या योजनेवर हक्क सांगण्यासाठी आमचे सरकार आल्यास आम्ही पैसे वाढवून देऊ अशी दुटप्पी भूमिका घेतात. परंतु एकीकडे शिंदे सरकारचा विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजनांमुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागले. मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी आणि विरोधकांना भरली धडकी असा प्रकार पाहायला मिळतोय. राज्यात महायुती सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेने राज्यातील बहिणी सध्या खुश आहेत. ऐन स्वातंत्र्य दिनापासूनच त्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होऊ लागल्याने राज्यातील शिंदे सरकारवरील विश्वास आणखी बळकट झालाय. त्यामुळे याचा फायदा आगामी निवडणुकीत शिंदे सरकारला होईल याची धडकी महाविकास आघाडीत भरली आहे. शिंदे सरकार नुसते बोलूनच दाखवत नाही, तर जे सांगते तेच करते हे देखील दिसून आले. त्यामुळे रोज टीव्ही पुढे येऊन सरकारविरोधात गरळ ओकणाऱ्या विरोधी पक्षांची वृत्ती या लाडक्या बहिणींना आता लक्षात आली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक नियोजनाची काळजी घेणाऱ्या सरकारबद्दल आता महिलांमध्ये आत्मविश्वासाची आणि सुरक्षेची भावना निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे खुद्द मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात ज्यावेळी या महिलांशी स्वातंत्र्यदिनी संवाद साधला, त्यावेळी महिलांनी व्यक्त केलेल्या भावना या राज्यातील विरोधकांनी निर्माण केलेल्या गढूळ वातावरणाला चपराक देणाऱ्या ठरल्या आहेत. विनाकारण उठसूट लाडकी बहीण योजना विरोधात वाटेल ते आरोप करायचे आणि माध्यमांपुढे जाऊन सरकारला बदनाम करीत आपल्या स्वार्थी पोळ्या शेकायच्या, ही जी काही वाईट प्रवृत्ती अलीकडील काळात वाढली त्याला या बहिणींच्या प्रतिसादाने नक्कीच आळा बसेल. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.